नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU Marathi news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
कोंडाईबारी घाटात भीषण तिहेरी अपघात, एसटी बस, ट्रक व ट्रॉला एकमेकांवर आदळले, 8 जण जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कोंडाईबारी घाटात महामार्गावरील पोलीस मदत केंद्राजवळ काल रात्री झालेल्या भीषण तिहेरी अपघात झाला. या अपघातात एक एसटी बस, एक ट्रक, एक ट्रॉला एकमेकांवर आदळल्याने एकूण 8 जण जखमी झाले. या अपघाताबाबत स्थानिक नागरिकांनी गंभीर आरोप केले असून महामार्गावरील पोलीस मदत केंद्रावर अवैध वसुलीसाठी ट्रक थांबविण्यात आला होता, त्यामुळेच हा अपघात घडल्याचा दावा करण्यात येत आहे. जर पैशासाठी ट्रक अडविण्यात आला नसता तर हा अपघात टाळता आला असता, असा संतप्त आरोप नागरिकांनी केलाय. अपघातानंतर संबंधित पोलीस मदत केंद्रावरील कर्मचाऱ्यांनी जखमींना मदत न करता कार्यालय व चारचाकी वाहन घटनास्थळी सोडून पळ काढल्याचा आरोपही करण्यात आलाय. त्यामुळे महामार्गावरील पोलीस मदत यंत्रणेच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच नाणीजधाम रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे तसेच नॅशनल हायवे रुग्णवाहिका 1033 व 108 रुग्णवाहिकेच्या मदतीने जखमींना तातडीने विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. घटनास्थळी विसरवाडी पोलीस तात्काळ दाखल झाले असून अपघाताची चौकशी सुरू आहे. दरम्यान महामार्गावरील पोलीस मदत केंद्राच्या भूमिकेबाबत निष्पक्ष चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. अपघातात जखमी झालेले बस चालक महेंद्र लाजा गावित राहणार जामनपाडा, वाहक संतोष बारसू संडे राहणार भुसावळ, भावना योगेश पाटील राहणार साक्री, योगेश पाटील राहणार साक्री, राजेश विनायक पाटील राहणार साक्री, उषा मोहन गायकवाड राहणार विसरवाडी, भास्कर हरीश चित्ते राहणार नवापूर, वसंत आनंदवाणी राहणार चिंचपाडा यांचा समावेश आहे. अपघातग्रस्त वाहनामध्ये एसटी बस क्रमांक MH 14 MH 1957, truck क्रमांक GJ 12 BY 5515 व ट्रॉला क्रमांक BR 24 GA 756 यांचा समावेश आहे.
ब्रॅकेट लावना बंद कराडा आम्ही आणि एलो लावलो रयो आणि आजो काय अपघात जायो ते जबाबदार एला पोलीसवालाच रोय आणि इने गावकरी येना आणि काय जायो त्या जबाबदार प्रशासन रोनारो मा आखना ओलो जाखनु महिमा आणि हाकाल जर लावलो रयो पे ब्रॅकेट ते ही कारवाई उसबी गावकरी नामा कारवाई को हूँ एलाव.
LOK SETU Marathi न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.